Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण एकदम हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बनवणार आहोत, Avocado Toast. तर ही रेसिपी क्विक आणि हेल्दी आहे आणि पटकन होणारी आहे. मी पहिल्यांदाच ट्राय करते. काही सामान मी ब्लिंकिटवरून मागवले, ते काय काय मागवले ते पण मी तुम्हाला दाखवते.
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
हे पार्सल मला आत्ता जस्ट रिसीव्ह झालं आहे आणि मी दाखवते तुम्हाला काय काय मागवलं ते.
तर मी मागवलं आहे ब्रेड, चिली फ्लेक्स, काय लिंबू, Avocado, बटर आणि काय ही जिरा पावडर आणि काय हां काली मिर्च पावडर.
तर साहित्य कट करून घेतलं आहे. टमॅटो, कोथिंबीर, कांदा, लिंबू आणि हिरवी मिरची, जे की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहेत. Avocado मी कट करून घेणार आहे पहिल्यांदा. मला पण माहिती नाही, मी फर्स्ट टाईमच ट्राय करते. काहीतरी सांगितलेलं असं. ओके, नंतर असं काहीतरी ट्विस्ट करायचं असं काहीतरी सांगितलेलं. ओ my God, कसं आहे हे? आह, झालं. सी, निघालं परफेक्ट.
फोडणीनंतर मी याला पूर्ण काढून घेणार आहे बाउलमध्ये. नंतर हे पूर्ण असं बारीक करून घ्यायचं. नंतर मी यात टाकणार आहे टोमॅटो, मिरची, कांदा, मिर्च पावडर, जिरा पावडर, चिली फ्लेक्स, मीठ, नींबू.
नंतर याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
असं बटर लावून ब्रेड भाजून घ्यायचे.
2,000 years later.
तर हे रेडी झालेले आहेत. मी पटकन टेस्ट करते आणि तुम्हाला सांग.
मस्त. ठीक आहे, एवढं भारी पण नाही, पण छान आहे. हेल्दी डाएटसाठी चांगलं, आवडलं मला. ॲक्च्युली एक ब्रेड खाल्ल्यानंतर मला ह्याची टेस्ट जाणवली व्यवस्थित, मस्त लागायला लागला. सिरियसली एका म्हणजे ब्रेडवरती मला नव्हतं कळालं. सो मी हा सेकंड ट्राय करते तर मस्त लागला.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मी हे संपवते.